नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. रिकट नंतर पहिल्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला ओलांड्यापर्यंत कसं नियोजन करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो. रिकट घेतल्यानंतर जसंही आपलं रिकट फुटून येईल त्यानंतर पहिल्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पंजा मारेपर्यंत पेऱ्यातील अंतर जास्त ठेवून लवकरात लवकर ओलांडा कसा तयार करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलंय, गेल्या साधारणतः एक महिन्यापूर्वी रिकट केलेला आहे आणि आपण बघित बघतोय इथं की पुढच्या सात आठ दिवसात ओलांडण्यापर्यंत ही फूट ही फूट जाणार आहे. आता इथं ह्या दोन फुटी आहे, ही फूट आपल्याला पहिल्या तिसऱ्या पानावर आपल्याला पिंचिंग करून घ्यायची, अशा पद्धतीने ही ठेवायची. नंतर ह्या ज्या बगलफुटी निघतायत आणि हे पेऱ्यातील अंतर आपल्याला जास्तच राहिलं पाहिजे. ह्या ज्या बगलफुटी निघतायत तिसऱ्या पानावर पिंचिंग करा, ह्या काढू नका, नीट लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की आपल्याला एक खोड, या खोडाची जाडी आणि रिवर्स ज्याला आपण म्हणतो किंवा स्टोरेज आपल्याला कसं वाढवता येईल आणि ही बांधणी आपल्याला करत राहायची. आपण बघत आहात इथं थ्रिपचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसतोय. ज्यावेळेस हा शेंडा अगदी नाजूक दिसतोय, लालसर दिसतोय, त्यावेळेस थ्रिपचा प्रादुर्भाव होतो. इथं कारण एक आहे, खाली कांद्याची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे थ्रिपचा प्रादुर्भाव होतोय. तरी देखील खूप चांगली प्रगती या ठिकाणी, म्हणजे एक महिना पण झालेला नाहीये. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद दोनशे एकवीस झिरो सात नऊ झिरो तीन.
आपली ही अनुष्का व्हरायटी आहे.
हो.
अकरा तारखेला रिकट घेतलं, आज व्हिडिओ आपण दहा तारखेला घेतोय, उद्या एक महिना होईल.
एक घेतोय हो. एक महिना पूर्ण.
अजून आठ दिवसामध्ये तुम्ही पंजापर्यंत जाणार आहे.
पंजापर्यंत.
तारेच्या खाली आपल्याला चार बोटं, चार बोटं इथं पंजा मारायचा आहे आणि वलांडे तुम्ही ता तार ओढलेले आहे.
हो.
आपल्याला अशा पद्धतीने वलांडे तयार करायचे. हे पुढच्या एक महिन्यात वलांडे तर आपण शंभर टक्के तयार करू साठ पासष्ट दिवसात, कारण एक महिन्यामध्ये फुटून यायलाच जवळजवळ बारा पंधरा दिवस लागत आहे.
हो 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 हो. बारा पंधरा दिवस लागतात.
बारा पंधरा दिवसात असं नियोजन आहे.
हो.
इथून पुढं कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. माझ्यासोबत त्यांच्या मिसेस आहे, आमच्या ताई आहेत. ताई, काय वाटतं म्हणजे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन अंतिम टप्प्यात तुम्ही तुमची जी काही S S N variety आहे, म्हणजे माल लूज पडत होता, तिथं मला विचारून दादांनी काही मार्गदर्शन घेतलं आणि नंतर पंधरा दिवसात काय चमत्कार वाटला?
S S व्हरायटी होती. हो.
खूपच म्हणजे सर माल असा खूप लूज झाला होता. वॉटर बेरीज तयार होण्यासाठी वाटत होती शक्यता. मग मी त्यांना म्हटलं सर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या आणि खूपच छान रिझल्ट आहे. आम्ही जे तुम्ही दिलं आम्हाला शेड्यूल जे दिलं आहे, जे पा जे स्प्रे वगैरे सांगितले, खूपच छान रिझल्ट आले. आम्ही ते सोडले खालून ड्रीपद्वारे, काही वरून फवारणी केली, तर खूपच छान रिझल्ट आले आणि मालाचं वजन पण वाढलं आणि क्वालिटी पण आणि लस्ट्या पण खूप छान आलं त्या मालाला.
एकंदरीत ठीक आहे, तो भाग तर आपण तो व्हिडिओ घेतला होता, तुम्ही नव्हत्या त्या व्हिडिओमध्ये.
बाग तुमची सुरू होती. तर एकंदरीत आता अनुष्काचा प्लॉट आहे, रिकट घेतला आणि पहिल्या तीस दिवसामध्ये रिकट घेतल्यानंतर पहिल्या तीस दिवसात पहिले दहा बारा दिवस तर फेरी घेतली नव्हती,
हम्म.
घेतली नव्हती.
उशीर झाला तुम्हाला.
हो
पण जिथून वीस दिवसापासून डॉक्टर किसानचं वेळापत्रक सुरू केल्यावर काय बदल जाणवला?
सर, खूपच फास्ट वर गेलं ते. <laughs> म्हणजे ना फोर स्ट्रोक वगैरे ते जे तुम्ही स्प्रे सांगितले होते ना, ते आम्ही अं, दोनच ॲप्लिकेशन खालून दिलेले, तर इतकं फास्ट म्हणजे त्यांनी हे केलंय.
बरं,
इतर खर्च वाचला आमचा.
हां, खूप इतर खर्च पण वाचला आणि जे आपण जिथे आपण पाच किंवा सहा ॲप्लिकेशन घालून द्यायचे तिथे दोनच ॲप्लिकेशनमध्ये कवर झाला. आणि खूपच हो छान, खूप खाली झाले होते, खाली रिकट केलं होतं, खूप टेन्शन पाहणं आलं होतं.
नक्की.
म्हटलं डेव्हलप पण काही नाही सर, डॉक्टर किसनचं मार्गदर्शन इतकं सुंदर आहे. आणि सर माझी सर्वांना विनंती आहे का सर्वांनी डॉक्टर किसनला फॉलो करायला पाहिजे किंवा त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे.
सर्व करो ना करो तुम्ही करा.
<laughs>
आपल्याला पहिल्या वर्षी माल आणायचा आहे.
आणायचं आहे.
एकोणतीस दिवसाच्या रिकटच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. पुढच्या एक महिन्यानंतर परत मी येईल, ज्यावेळेस वलांडे तयार राहतील. सबकेन आपल्याला दोन तीन पानावर पहिल्या वर्षी कशी करायची, काडी कशी तयार करायची आणि पहिल्याच वर्षी दहा बारा किलो माल कसा घ्यायचा, या प्लॉटचे तुमच्या दोघांसोबत तीन व्हिडिओ असतील. आजचा हा रिकटमधला पहिला व्हिडिओ आहे. इथून कसं कामकाज करायचं नीट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस अशी परिस्थिती आहे, थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतोय, दर तिसऱ्या चौथ्या दिवशी कीटकनाशकची फवारणी घेत असताना संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान फवारणी सुरू करायची आहे. पाच साडेपाच सहा सात सात सव्वा सातला अंधार पडतं, त्या दरम्यान फवारणी घ्यायची. पहिली फवारणी जर थ्रिप्सचा जास्त अटॅक असेल तर त्या ठिकाणी घ्या दोनशे लिटरला जंप चाळीस ग्रॅम मोएंटो एनर्जी दोनशे मिली. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ड्रिपमधून शेंडा चालत नाही, थांबलाय, पेऱ्यातील अंतर थांबलंय, लवकरात लवकर वरती न्यायचंय, पंजा मारायचाय, दोन बगलफुटी काढून ओलांडा बनवायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ड्रिपमधून एकरी एक लिटर प्लॅटिनम दहा किलो कॅल्शियम नायट्रेट. दुसरा तिसरा दिवस जाऊ द्या, ज्यावेळेस जंप आणि मोएंटो एनर्जीचा स्प्रे देतात, सातत्याने थ्रिप्स येत आहेत, शेंडा लालसर दिसतोय, बारीक पडलेला आहे, शेंडा चालत नाही. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे दोनशे लिटर पाण्यामधून स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. त्यानंतर परत दोन तीन दिवस जाऊ द्या, ज्यावेळेस तुम्ही एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि कॅल्शियम नायट्रेट देताय, परत दोन तीन दिवस जाऊ द्या. त्या दोन तीन दिवसानंतर तुम्हाला पाच किलो पाच किलो तेरा चाळीस तेरा एकरी ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे अगदी साधा, इमामेक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम, नीम शंभर ते दीडशे मिली, अँट्राकॉल चारशे ग्रॅम. परत दोन तीन दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना कीटकनाशकचा स्प्रे घ्या, सुपर कॉन्फिडर दीडशे मिली, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. आता तुम्ही जवळजवळ तुम्ही पंजा जवळ नव्वद टक्के मारलेला असेल हे सगळं शेड्यूल पूर्ण करून. ज्या शेतकऱ्यांना ही परिस्थिती आता हे बघताय, काही झाडं आहेत इथं पण पाच दहा टक्के ही परिस्थिती असेल, शेंडा झपाट्याने वरती गेला पाहिजे, एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो खालून देऊन घ्या. आणि त्यानंतर मी जे स्प्रे तुम्हाला सांगितले ते जर दिले तर पहिल्याच वर्षी चांगला ओलांडा तयार करून, चांगल्या पद्धतीने काडीनियोजन तयार करून, एक रिकट घेतल्यापासून सातव्या आठव्या महिन्यामध्ये चांगला माल झाडावर तुम्ही दहा किलो बारा किलो पंधरा किलोपर्यंत घेऊ शकतात. त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नका, किमान अपेक्षा आठ दहा किलोची ठेवा.
चांगल्या पद्धतीत पहिल्या वर्षी आठ ते दहा किलोचा चांगला दर्जेदार माल जर तुम्हाला मिळवता आला, रिकट नंतर पहिल्या सहा सात महिन्यामध्ये माल आला पाहिजे आणि तिथून पुढच्या चार महिन्यामध्ये माल हार्वेस्टिंगला चांगल्या पद्धतीत आला पाहिजे. त्यासाठी कसं कामकाज केलं पाहिजे, रिकटचे याच्या अगोदरही दोन व्हिडिओ या वर्षासाठी दिले आणि यावर्षी दोन तीन गोष्टी अडचणी काय देणार आहेत, सातत्याने तापमान वाढत राहणार आहे. रिकट घेतल्यानंतर जिथं जिथं जानेवारी एंडला रिकट घेतलं तिथं थंडी होती, फुटून यायला उशीर झाला. फेब्रुवारीमध्ये थंडी होती पहिल्या दहा बारा दिवस, त्यानंतर रिकट घेतलंय ते फुटून यायला सुरुवात झाली, शेंडा चालत नाही, सातत्याने थ्रिपचा अटॅक होतोय, डावणी मिल्डू आणि करप्याचा अटॅक होतोय. अशा वेळेस आपल्याला पानाची किपिंग क्वालिटी, या पानाची किपिंग क्वालिटी, या पानातील क्लोरोफिल आणि पानाचा हिरवा गर्द रंग कसा ठेवता येईल, त्यामध्ये अन्न निर्मिती सातत्याने कशी सुरू ठेवता येईल, त्यासाठी आपल्याला सीवीडचा वापर कसा केला पाहिजे. आता ही परिस्थिती असताना ज्यावेळेस जंप आणि मोमेंटो एनर्जीचा स्प्रे करताय, या शेंडा अतिशय बारीक दिसतोय, किंवा सुपर कॉन्फिडर एम पंचेचाळीसचा स्प्रे द्या, डेलिकेटचा स्प्रे द्या, चांगला कीटकनाशकचा स्प्रे केल्यानंतर डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे द्या. खूपच तुम्हाला जाणवत असेल की पानं पिवळसर दिसत आहे, त्या ठिकाणी सकाळी अगदी आठ वाजेच्या आत आठ वाजेच्या आत तुम्हाला दिवसाआड दोन स्प्रे घ्यायचे. त्यामधला पहिला स्प्रे आहे दोनशे लिटरला ताक दोन लिटर, गूळ शंभर ग्रॅम आणि डायरेक्टर पाचशे मिली. दिवसाआड हे दोन स्प्रे तुम्ही इतर स्प्रेच्या व्यतिरिक्त हे सकाळी स्प्रे घ्यायचे. अतिशय सुंदर पानाचं क्लोरोफिल वाढेल, फोटोसिंथेसिस वाढेल, पानं हिरवे दिसतील, झाडामध्ये जोम येईल आणि शेंडा चांगला चालून लवकरात लवकर पंजावर जाईल आणि ओलांडा चांगला तयार होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. हे आता माझी बहीणच आहे, ताई आहे, हे आमचे बंधू आहेत. म्हणजे जेणेकरून डॉक्टर किसानवर विश्वास ठेवल्यानंतर काय होऊ शकतं त्याबद्दल एकाच वाक्यामध्ये त्याच्याकडून मी प्रतिक्रिया घेतो. दादा काय सांगते?
सर, ते शब्दात व्यक्त नाही करू शकत मी. मी ज्यावेळेस म्हणजे बा- इथून मागे बरेच प्लॉटवरती नेले मी, पण या स्टेजपर्यंत माझे पाच सहा ॲप्लिकेशन व्हायचे, पण मी या वर्षी एकच ॲप्लिकेशनमध्ये माझा प्लॉट आज सत्तर टक्के कव्हरेज झालेला आहे. फक्त आता कांदे नसते तो एकच प्लॉटवर असता, पण या इतकं सुंदर रिझल्ट आहे का त्याच्यामध्ये व्यक्त करू शकत नाही मी.
तरी हा कांदा नसता तर आज प्लॉटवरती नाही. कांदाही तुझा मी बघितलाय, आता पुढच्या वीस दिवसात कांद्याचं हार्वेस्टिंग करून देतो, त्याबद्दल मी शंका ठेवत नाही.
बघितला. करू दे.
व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल, दादाचा मोबाईल नंबर आहे, लोकेशन आहे, तुम्ही येऊन बघू शकता. खरं खोटं, दूध का दूध पाणी का पाणी, एवढंच मी सांगा म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की डॉक्टर किसानचे आत्तापर्यंत सातशे आठशे व्हिडिओ असतील यूट्यूब चॅनलला, ऐंशी जवळजवळ पंच्याऐंशी हजाराच्या पुढे सबस्क्रायबर आहे, पण कुठंही शेतकऱ्याला चीट करून, शेतकऱ्याशी खोटं बोलून किंवा शेतकऱ्याला खोटं बोलायला लावून आजपर्यंत व्हिडिओ दिला नाही.
का पाणी. नाही.
म्हणून सांगतो की शेतकऱ्याचं कल्याण, शेतकऱ्याचा बच्चा आहे, शेतकऱ्याचा छावा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणून शेतकऱ्यासाठी सातत्याने झटत राहतो. आणि अजूनही यापुढे जिथपर्यंत माझ्या ताकद आहे तोपर्यंत शेतकऱ्याचं कल्याण केल्याशिवाय डॉक्टर किसान मी स्वतः असेल, माझे दोन्ही पार्टनर असतील, माझी संपूर्ण टीम असेल, माझ्याबरोबर फिरणारे सगळे असतील, यांचा सपोर्ट शेतकऱ्यांच्या पाठीशी राहून शेतकऱ्याला सदन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका, एवढीच विनंती. धन्यवाद.